व्लॉग शूट करतोय मी ऑलमोस्ट 1.5 महिन्यानंतर ना. 1.5 महिना झाले मी व्लॉग केला नाही. मला असं वाटलं की मी कंटिन्यू करू सुट्टी लागल्यानंतर ना, पण नाही झालं. टाईम आहे 8:47, 15th of May, Thursday. Same गोष्ट होती प्रत्येक वेळेस. मी ज्यावेळेस येतो त्यावेळेस खूप लेट झालेला असतो, कारण की मला एक चांगला टाईम भेटतो शूट करायला. अदरवाईज काय होतं की बरीच मुलं असतात आणि ते नीट शूट करू देत नाहीत. मागचे 3-4 दिवस झाले मी जिम काही केलं नाही. खूप बिझी शेड्यूल होतं. बिझी नाही, ॲक्च्युली मला जमत नव्हतं खरं तर जिम करायला. ही जिम आहे आता जी दाखवली ती, आणि तुम्ही बेसिकपासून एक खूप इंटेन्स लेवलचं workout करू शकता अशी जिम आहे. अप्पर बॅकला काहीतरी इंजरी झालेली आहे, ती मला माहिती नाही की किती वेळपर्यंत आता असणार आहे, पण खूप दुखतंय ते मला. त्यासाठी मी एक खूप लाईट वेट मारणार आहे त्या गोष्टी. सगळ्यात महत्त्वाचं वॉर्मअप. वॉर्मअप खूप महत्त्वाचं आहे. कुठल्या पण आधीच एक ते इंजरी झाली आहे, परत मला इंजरी करून नाही घ्यायची. वॉर्मअप खूप गरजेचं असतो, कारण की एक तर तुमची बॉडी व्यायामासाठी तयार होत असते, त्यामुळे वॉर्मअप खूप गरजेचं आहे. Let's get started. तर मागचे 3-4 दिवस माझा पूर्णपणे गॅप पडलेला आहे, त्यामुळे मी पूर्ण मिक्सअप मारणार आहे आज सगळं. बॅक, बायसेप, चेस्ट, ट्रायसेप जेवढं काय असेल ते सगळं, अप्पर बॉडीचं सगळं करणार आहे. बॅक मला असं वाटतं की बॅक एक तर खूप दुखते माझी, त्यामुळे मला असं वाटतं बॅक नको मारायला, पण तरी पण एक तरी सेट मारायलाच पाहिजे. बऱ्याच वेळ मी लोकांना भरपूर चुकीच्या पद्धतीने बॅक मारताना बघितलेलं. बॅक कशी मारायची असते ॲक्च्युली, म्हणजे पूर्ण ज्यावेळेस तुम्ही पुल डाऊन करता मशीन, तर त्यावेळेस तुमचे जे मसल आहेत त्यांना स्ट्रक्चर आलं पाहिजे प्रॉपर वेनं, त्यावेळेस एक चांगली बॅक मारली जाते. आणि आपण रिपिटेशन, मी का म्हणतो की रिपिटेशन जास्त मारा, जितके तुम्ही जास्त रिपिटेशन मारणार तितका तो मसल तेवढ्या वेळा स्क्वीज होणार आणि पुल आउट होणार, पुल इन होणार, पुल आउट होणार. त्यामुळं एक तर त्याचं स्ट्रक्चर बनत जातं चांगलं आणि ते खूप महत्त्वाचं असतं. तशीच बॉडी बनते, तसेच मसल्स बनतात आणि तसंच तुमची बॅक चांगली बनते. खरं तर आज माझा शोल्डरचा डे असतो, शोल्डर आणि ऑब्लिक्स, पण सहसा 3-4 दिवस मला जिम काय करता आले नाही, त्यामुळे मी सगळं मिक्स मारतोय. शोल्डर असेल, बॅक असेल, बायसेप असेल, ट्रायसेप असेल.
तसं प्रत्येक वेळेस असं वाटतं मुलांना की ज्यावेळेस तुम्ही जास्त वेट मारता आणि लगेच तुमचे shoulders होतील, पण तसं नाही. ॲक्च्युली ट्रिक तशी नाही आहे ती shoulders मारायची. लाईट वेट, जास्त रिपिटेशन्स, जेवढं तुम्ही जास्त रिपिटेशन्स मारता तितकं तुमचं शोल्डर चांगला स्ट्रक्चर होतो.